मैत्रिणींनो, आपण जर असा डब्बा वापरत असाल तर विशेष काळजी घ्यावी लागेल. हे पहा, हे डब्याचं झाकण आहे. हे उघडल्यानंतर तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. हे एवढं घाण झालेलं आहे, यामुळे आपली मुलंसुद्धा बिमार पडू शकतात. मुलांना टिफिन वगैरे देतो आपण शाळेमध्ये. ही स्वच्छता आपण पाहिली पाहिजे. हे बघा, हे रिंग काढून साफ केल्याशिवाय टिफिन देऊ नये. किती घाण आहे पहा ही. ही एका पाहुण्याकडे मी गेले असता मला हे टिफिन असं वरूनच दिसलं, त्यामुळे मी खोलून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहू शकता या झाकणामध्ये किती घाण आहे. याच्यात कदाचित बारीक जंतूसुद्धा असू शकतात. जर मेड असेल आपल्याकडे तर आपण विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. अधूनमधून आपण सुद्धा मुलांचे डबे चेक केले पाहिजे. पहा.